नमस्कार, मी राज वैश्यपण. विधानसभा रणसंग्राम 2024 मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण भेटणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मातब्बर नेते शिवराम भाऊ शिंदे यांना, की ज्यांचा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये दबदबा आहे, त्याच पद्धतीमध्ये नागोठणे विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दबदबा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनीलजी तटकरे यांचे खंदे समर्थक शिवराम भाऊ शिंदे म्हणून गणले जातात. भाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चर्चेमध्ये.
नमस्कार.
एकंदरीत आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे पाठिंबा जो आहे तो रविशेठ पाटलांना आहे आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पेण 191मध्ये जवळपास 3 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर कशा पद्धतीमध्ये रविशेठ पाटलांची सीट जी आहे ती लागू शकते, ते निवडून येऊ शकतात?
आपल्याला सांगायला आनंद होतोय का जी आमची महायुती आहे, राष्ट्रवादी पक्ष, भाजप आणि शिवसेना शिंदे गट, या महायुतीचे उमेदवार रवींद्र पाटील साहेब आहेत आणि ह्या पेण सुधागड रोहा मतदारसंघात त्यांना उमेदवारी मिळाली आहे आणि त्यांचा आम्ही आज 15 दिवस झाले गाव बैठकी आणि आदिवासी वाड्यांवर बैठकी हा प्रचार चालू ठेवलेला आहे आणि त्यामुळं आज मितीस रवींद्र पाटील साहेबांचा पारडं जड आहे दोन्ही उमेदवारांपेक्षा आणि उमेदवार माजी आमदार आहेत, संपूर्ण या मतदारसंघाचा त्यांना अनुभव आहे आणि धैर्यशील दादा खासदार आहेत, तटकरे साहेब खासदार आहेत आणि ते आमदार म्हणून आता झाले तर चांगल्या प्रकारे काम करतील म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून प्रत्येक गाव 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 बैठका घेऊन त्यांना कसं निवडून आणायचं ते नियोजन आमचं चालू आहे.
अतुलजी म्हात्रे शेतकरी कामगार पक्षातर्फे रिंगणामध्ये आहेत आणि प्रसाददादा भोईर यांना शिवसेना उबाठा गटाने पाठिंबा दर्शवलेला आहे. या दोघांचा मतावर किती फरक पडू शकतो?
आता अतुल म्हात्रे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आहेत, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि प्रसाद भोईर हे अगोदर अपक्ष होते, नंतर शिंदे या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्यातच ते मिसगाईडपणा झालेला आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांना थोडी अडचण वाटतोय दोन्ही ठिकाणी. तसं आमचं महायुतीचा एकच उमेदवार असल्यामुळे सुरुवातीपासून आमचा झंझावात अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, या सर्वांचा आम्हाला पाठिंबा भेटतोय गावोगाव आणि गाव टू गाव, घर टू घर आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आणि प्रसाद भोईर बोलले तर ते अपक्ष आधी होते, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात ते त्यांच्याकडून तिकीट त्यांना मिळालेलं आहे. त्यांचं काम आत्ता चालू झालेलं आहे, पण आम्ही 15 दिवसापासून या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं रविशेठ पाटलांना विजयाची खात्री आमची आहे का रविशेठ पाटील विजयी होते.
मतांचं विभागणी भाऊ कशा पद्धतीमध्ये होऊ शकते? कारण का शेतकरी कामगार पक्ष हा 191 पेण मतदारसंघामध्ये ग्रासरूट झिरोवरती आहे, त्यांची पानेमुळे रोवलेली आहेत असं मतदारांमध्ये त्याची भावना आहे आणि त्याच्यामध्येच प्रसाद भोईर पण पडलेले आहेत उबाठाकडून. मग अतुल म्हात्रे आणि प्रसाद भोईर या दोघांचा चुरशीचा फायदा रविशेठ पाटलांना होईल की अतुल म्हात्रे आणि रविशेठ पाटील या दोघांच्या लढतीमध्ये फायदा प्रसाददादा भोईरांना होईल? काय वाटतंय आपलं राजकीय गणित?
खरी लढत आहे रवींद्र पाटील साहेब आणि शिवसेनेचे उमेदवार बंडखोर प्रसादजी भोईर यांच्यात आहे. अतुल म्हात्रे साहेब उमेदवार असले तरी लोकांच्यात परिचय नाही आणि शेतकरी कामगार पक्ष हा धैर्यशील दादा पाटील यांचा पक्ष आहे आणि ते काही दिवसापूर्वीच, काही वर्षापूर्वी भाजपमध्ये सामील झालेले आहे. त्यामुळं तो संपूर्ण पक्ष त्यांच्यासोबत भाजपमध्ये सामील झालेला आहे. तर शेतकरी कामगार पक्ष आता राहिलेला नाही या मतदारसंघात. आता आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, जे प्रसाद भोईर उभे आहेत. या दोघांच्या मताविभागणीत आम्ही महायुतीचे रवींद्र पाटील साहेब यांना विजयाची खात्री आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते या नागोठण्या भागातले असतील, आमच्या पंचायती आहेत राष्ट्रवादी पक्षाच्या, त्यामुळं आम्ही जे तटकरे साहेबांना इथं मतदान झालं, 4,500 लीड झाला नागोठण्या भागात, त्याच्यापेक्षा आणि त्याच्या खाली आम्ही येणारच नाही एवढा आम्ही आता प्रयत्न करतोय. सर्व कार्यकर्ते, सरपंच असतील, पदाधिकारी असतील, सर्व तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले आणि चांगल्या योग्य पद्धतीने काम चालू आहे.
मागच्या मतांच्या आकडेवारीपेक्षा यावेळेस कितीचा लीड जास्त असू शकतो रविशेठ पाटलांना?
आता आम्ही 4,500चा मागचा तटकरे साहेबांचा लीड आहे नागोठणा विभागात. आम्हाला नागोठण्या भागात आमच्यावर लीड होता शिवसेनेचा, परंतु आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तिन्ही पक्षांनी नियोजनबद्ध तटकरे साहेबांचा काम केल्यामुळं आम्ही 4,500 5,000 लीडवर आहोत नागोठणा आणि नागोठणा विभागात. तोच लीड आम्ही आता पुढं कायम ठेवणार आहोत. किती अडचणी आल्या आणि किती दुसऱ्या पक्षांनी प्रचार केला तरी आमचा प्रचार आता लास्ट स्टेपला आलेला आहे आणि आम्ही आता 4,500च्या वरती लीड घेऊ अशी आमची खात्री आहे.
भाऊ, आपण पाहिलं तर रविशेठ पाटील यांचं गाव जे राहणार आहेत ते पेणचे आहेत, असं दादा भोईर जे राहणारे शेहूचे आहेत. मग विभागातला एखादा उमेदवार पुढे जावा अशी काही भावना किंवा कसं?
रवींद्र पाटील साहेब हे गेली 50 वर्ष ह्या मतदारसंघात, पेण सुधागड रोहा मतदारसंघात काम करतायत. ते 2-3 वेळा त्यांचा पराभव झाला आहे, तरी ते मागं हटले नाही, समाजासाठी सेवा करत राहिले आणि 2-3 वेळा ते आमदार झाले, एक वेळ मंत्री झाले आणि त्यांचा दांडगा अनुभव असल्यामुळं लोकांचा लोकमत त्यांच्या बाजूने आहे. वय झालं असलं तरी त्यांच्याकडं कोण गेला, घरी गेला किंवा कुठेही भेटले तरी गाडी थांबवणार, कुठलं काम आहे, काय आहे, त्या कामाचा विचारपूस करणार, हे त्यांच्याजवळ गुण असल्यामुळं त्यांचं पारडं जड आहे.
धन्यवाद भाऊ. हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागीय नेते शिवराम भाऊ शिंदे. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सैद, राज वैशंपायन, माझा रायगड LIVE, नागोठणे, रायगड.